नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूलच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर शेगाव येथील चिंच विसावा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सव्वीस वर्षांनी एकत्र आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद जाणवत होता. प्रत्येकाने आपली मनोगत यावेळी व्यक्त केली. दिलखुलास गप्पा मारल्या. संगीत खुर्चीसह विविध खेळ खेळण्यात आले. यावेळी प्रमोद चव्हाण, संजय सौदे, विनोद चव्हाण, सुरेश अथनी, नवीन संगपाळ, विकास चव्हाण, डॉक्टर सिराज मुजावर, अशोक छत्रे, परशुराम चव्हाण सर, अमरसिंह चव्हाण, सचिन माळी, अशोक खोदानपुरे, ॲडव्होकेट इर्शाद खतीब, दीपक कोळी, धनाजी सुतार, संजय शिंदे, सचिन कट्टेकर, बंडू मस्के, शरद मस्के, तेजस दुगाने, गिरीधर देवकते, शशिकांत कदम, रमेश चव्हाण, महालिंग माळी, सज्जन संकपाळ, काशीराम हाताळे, संदीप पोद्दार, सचिन जाधव, मनीषा संकपाळ, शालन माळी, नयना शिंगे, वैजयंता लोंढे, वैशाली सावळे, मनीषा संकपाळ, संगीता चव्हाण, दीपाली चव्हाण, रुपाली कोरे, संगीता कोष्टी, पूनम चव्हाण, अहमद तांबोळी, सुनील चव्हाण, सचिन पाटील, राजू माळी, विजय दुगाने, सतीश शिंदे, मल्लाप्पा तेली, दीपक कांबळे शेजूळ यांच्यासह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सव्वीस वर्षानंतर आमच्या अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दहावीच्या बॅचचे गेट टुगेदर संपन्न झाले. जवळजवळ पंचावन्न ते साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मुंबई, पुणेपासून, बेळगावपासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी झाल्या. अगदी पंचवीस सव्वीस वर्षानंतर भेटल्याचा आनंद काही वेगळाच होता, तो आज अनुभवायला मिळाला. त्यानंतर विद्यार्थ्यांचे स्वागत, विद्यार्थ्यांची मनोगत ऐकली, एकमेकांची सुखदुःख जाणून घेतली. त्यानंतर सुंदर जेवणाचा आस्वाद चिंचविसावा येथे घेतला. त्यानंतर काही फनी गेम्स घेतल्या, त्यातून अगदी आमच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या आणि अगदी शेवटच्या वरात डान्सनंतर कार्यक्रमाची सांगता झाली. धन्यवाद.
पूनम जनार्दन बाबर, अ, इथलं नाव पूनम चव्हाण आणि मी आता सध्या अ, शिक्षिका म्हणून जॉब करते. आणि आज अ, जवळजवळ सत्तावीस वर्षांनी आम्ही शा म्हणजे सगळे शाळेतले वर्गमित्र आणि मैत्रिणी एकत्र आलो आणि सर्वांनी आपापले अनुभव शेअर केले. एवढं छान वाटलं आणि परत असंच गेट टुगेदर व्हावं असं आम्हाला वाटतंय, कारण इथं आल्यानंतर अ, मित्रांमध्ये अ, किंवा मैत्रिणींमध्ये आपले विचार अ, म्हणजे आपले अनुभव शेअर केले आणि यामुळं एक आनंद सर्वांना मिळाला, याचा अ, म्हणजे याच्यातून सर्वांना एक आनंद मिळाला. आणि इथून पुढंही असंच मित्रांनी एकत्र यावं आणि आपले अनुभव शेअर करावेत. काही जणांना मदतीची गरज असेल तर तेही अ, सर्वांनी मिळून त्यांना करावी आणि एकंदरीत कार्यक्रम खूप छान झाला.
सचिन विलास माळी, डफळापूर. नव्या अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची दहावीची बॅच असल्यामुळं इथं गेट टुगेदर घ्यायचं ठरलं आणि त्या अनुषंगानं इथं सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातली क्षेत्रात काम करणारी वर्गमित्र आपल्याला भेटायला मिळते. अतिशय उच्चस्थ पद आणि एकदम शेतकरी वर्ग हा दोन्ही घटक यामध्ये असल्यामुळं या सगळ्यांशी संवाद साधता आला. काही वर्गमैत्रिणीसुद्धा इथं भेट झाली. जवळजवळ एक माझ्या माहितीनुसार पंचवीस वर्षातून आम्ही परत या ठिकाणी भेटलो.
कोरे. हा गेट टुगेदर छान झाला. मुलं पण छान हुद्द्यावर लागलेली आहेत.
अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या बॅच आहे. आम्ही सव्वीस वर्षांनी एकत्र आलेलो आहे आणि इतका आम्हाला आनंद वाटतो ना, भरपूर आनंद वाटतो. सव्वीस वर्षांनी सगळ्यांशी भेट झालेली आहे, सगळ्यांशी आपुलकी विचारलेली आहे. प्रत्येकजण आपल्या संसारात व्यस्त आहेत आणि असंच दरवर्षी गेट टुगेदर करायचं प्लॅन झालेलं आहे.
गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला. मला वाटतं अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची आमची बॅच होती आणि आज सव्वीस वर्षानंतर आम्ही सगळे मित्र मैत्रिणी सगळे एकत्र झालो आणि हा आज चांगला आनंदाचा दिवस आज साजरा साजरा झालेला आहे.
टुगेदर ही एक अतिशय चांगली संकल्पना आहे. त्यामुळे नोकरीनिमित्त, कामानिमित्त दुरावलेले मित्र जवळ येतात. एकमेकांच्या भावना, एकमेकांच्या अडीअडचणी समजून घेता येतात आणि एकमेकाला ऊर्जा मिळते आणि प्रेरणा मिळते. परत मदतीची भावना निर्माण होते आणि स संपर्क वाढल्यामुळे एकमेकांच्या अडचणी दूर करता येतात. ही जीवनामध्ये दुःख दूर करण्यासाठी, आनंदाने जगण्यासाठी एक चांगली संकल्पना आहे आणि याचा सर्व लो मित्रांनी याचा पुरेपूर आनंद घ्यावा, एकमेकाला मदत करत राहावं, संपर्कात राहावं, ही सर्वांना विनंती आणि सर्वांना शुभेच्छा.
मी अशोक प्रधानपुरे. आज आम्ही सर्व वर्गमित्र पंचवीस वर्षानंतर एकत्र भेटायचा योग आला. इथं चिंच विसाव्यासारख्या ठिकाणी आलो आहे. खरोखर इथलं वातावरण चांगलं आहे, हे ठिकाण चांगलं आहे. आम्ही एकोणीसशे नव्याण्णव नंतर आज प्रथमच सर्व मित्र एका ठिकाणी भेटलो आहे. आयुष्यामध्ये पैसा, संपत्ती भरपूर येते, पण जीवाला जीव देणारे मित्र अशा ठिकाणीच भेटत असतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की आयुष्यात आपण भरपूर पैसा कमवतो, पण असं एखादं क्षण आपण एन्जॉय करायला पाहिजे नक्की. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की नक्की चिंच विसाव्यासारख्या ठिकाणी या, खूप छान आहे, आम्हालाही फार बरं वाटलं. धन्यवाद.
सचिन काटेकर. आम्ही nine nineteen ninety nine nineteen ninety नाईनचे बॅचचे आम्ही स्टुडंट्स आहोत. आम्ही तकरीबन सव्वीस वर्षांनी आम्ही एकत्र आलो आहे. आणि हे एकत्र येण्याचं कारण असं होतं की जे आमचे जुने मित्र, जे वर्गमित्र होते, मैत्रिणी होत्या, ह्या पूर्ण एकत्र येऊन एकमेकांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत किंवा कोण काय करतं आहे ह्या गोष्टीबद्दल डिस्कशन करून, एकमेकांना सहयोग करून, एकमेकांबरोबर मैत्री टिकवून हाही असं कंटिन्युअस ठेवणं हे एक तात्पर्य होतं. म्हणून आम्ही हे गेट टुगेदरची प्रक्षेपणा मांडलेली होती आणि हे आम्ही साध्य करून दाखवलं आहे. आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी आमचा करण्याचा प्रयत्न आहे आणि आधी आम्ही करू.
चिंच विसावावर आल्यानंतर गेट टुगेदर आमचं एकोणीसशे नव्याण्णवचं एक नंबरमध्ये झालं. तिथं आल्यावर एकदम वातावरण एक नंबर आहे.
आमची बॅच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची. आम्ही गेट टुगेदर घ्यायचं ठरवलं. त्यापूर्वी आम्ही एक व्हॉट्सअपवर ग्रुप काढला. त्या ग्रुपप्रमाणे आम्ही सर्वांना मॅसेज पाठवला. त्यानंतर आम्ही आज गेट टुगेदर घेण्यास ठरवले. त्यानंतर आम्हाला सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानंतर सर्व आमचे क्लासमेट आले. आल्यानंतर आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही काय त्याच्यात शब्दात सांगू शकत नाही, कारण यामध्ये कोण बाहेरगावी होते, कोण गावात होते, त्यांचा आमचा संपर्क नव्हता. पण गेट टुगेदरमुळं आम्हाला त्यांच्यावर संपर्क झाला, त्यांच्यावर बोलणं झालं आणि भरपूर आनंद झाला. आणि असाच आम्ही गेट टुगेदर पुढच्या वर्षी घेण्यास पण ठरवलं आहे आणि ह्या यापेक्षा आम्ही चांगलं गेट टुगेदर घेणार आहे.
नमस्कार, मी सज्जन सखाराम संगपाळ, राहणार डफळापूर. तर आम्ही आमच्या मित्रांनी गेट टुगेदरसाठी आज चिंच विसावा इथं सगळ्यांना बोलवून स सगळ्यांनी आपापली ओळख सांगितली आणि एवढं ओळख सांगून आम्हाला एवढा आनंद होतो आहे की आम्ही बऱ्याच वर्षानंतर आज भेटलो. स.
बॅच यामध्ये आम्ही सर्वांनी गेट टुगेदरचा आनंद लुटला. मागच्या काही नवीन गोष्टी, नवीन काय बोलणं बिलणं असेल तर ते बोललं, सगळे व्यवस्थित झालं आणि सगळ्यांनी आस्वाद घेतला. जेवणाचं पण चांगलं हे झालं. चिंच विसावा या ठिकाणी चांगलं झालं. आता आम्ही पुढची बी तारीख जवळजवळ मे महिन्यामध्ये घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी आमचं हा गेट टुगेदर एकदम म्हणजे चांगलं झालं आणि जुन्या आठवणीला उजाळ्या आल्या आणि आणि सर्वांनी आम्ही मिळून एकमेकाची चर्चा करून कोणकोणत्या प्रकार ह्याच्यामध्ये आहे त्यामध्ये सगळे माहिती घेतली.